नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. वास्तुशास्त्रात मोराच्या पंखाचे वर्णन अत्यंत शुभ वस्तू म्हणून केले आहे. घरात फक्त मोराचे पीस ठेवल्याने अनेक दुःख नष्ट होतात. धर्मग्रंथानुसार भगवान श्रीकृष्ण यांनाही मोराच्या पंखावर खूप प्रेम होते. म्हणूनच श्रीकृष्ण कायम आपल्याबरोबर मोरपीस ठेवत असे. म्हणून मोरपंख देखील श्रीकृष्ण संबंधित आहे. आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मोरपंखाशी संबंधित काही प्रभावी उपाय सांगणार आहे. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. वास्तुशास्त्रात नमूद केलेले हे उपाय एकदा करायलाच हवेत. वास्तुशास्त्रानुसार ज्या घरामध्ये मोराचे पंख असतात तिथे नेहमीच शांती मिळते आणि कुटुंबातील सदस्याचे आयुष्य आनंदाने भरलेले असते. म्हणून ज्या लोकांची घरे गोंधळात आहेत त्यांनी फक्त त्याच्या घरात मोरपंख ठेवावा. आपण मोरपंख घरात किंवा आपल्या खोलीत ठेवू शकता. असे मानले जाते की घरात मोराचे पंख असल्याने घरातील लोकांच्या आयुष्यात कधीही अडचणी येत नाहीत. याउलट घरात प्रगती होते. घरात मोराचे पंख ठेवल्यास नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. ज्या लोकांच्या घरी वारंवार भांडण होतात आणि जीवनात नकारात्मक शक्ती जाणवते त्या लोकांनी घरात मोराचे पंख ठेवले पाहिजेत. त्याचबरोबर जेव्हा वैवाहिक जीवनात तणाव असतो तेव्हा आपल्या खोलीत मोरपंख ठेवा. बेडरूममध्ये मोराचे पंख ठेवण्याने पती पत्नीच्या आयुष्यात गोडपणा कायम राहतो आणि नाती मजबूत होतात. वास्तुशास्त्राच्या मते मुलांना अभ्यास करायला आवड नसेल तर त्यांच्या खोलीत मोरपीस लावा. मोराचे पंख ठेवून मुलाचे मन अभ्यास करण्यास सुरुवात करेल आणि त्याची जी बुद्धिमत्ता असते ती चांगली विकसित होईल. मोराचे पंख देखील नशिबाचे प्रतीक मानले जातात. म्हणून कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करण्यापूर्वी आपल्याबरोबर मोराचे पंख जरूर ठेवा. असे केल्याने तुम्हाला कामात यश मिळेल आणि रखडलेली कामेही पूर्ण होईल. जर तुमच्या जीवनात पैशाचा आभास असेल तर ऑफिसमध्ये किंवा तिजोरीमध्ये मोराचे पंख लावावे. हे मोरपीस दक्षिण पूर्व दिशेला ठेवा. मोरापंखाविषयी संबंधित असे उपाय केल्यास पैशाची कमतरता दूर होईल. यासह अडकलेली पैसे देखील सहज मिळतील. घरात वास्तुदोष असेल तर तुम्ही मंदिरात मोरपीस लावावा. घराच्या मंदिरात मोरपंख ठेवून वास्तुदोष दूर केले जातात. वास्तविक मोराच्या पंखातून सकारात्मक ऊर्जा निघते जी वास्तुदोष काढून टाकते.
मंदिरात देखील तुमची इच्छा असल्यास घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ देखील मोरपीस लावू शकता. मोरपंख गणेशाच्या मूर्तीबरोबर ठेवतात येतात. घराच्या मुख्य दारावर मोराचे पंख लावल्याने घरात वाईट शक्ती देखील प्रवेश करत नाही आणि जीवनात आनंद कायम राहतो. ज्यांना बहुतेकदा भीती वाटते, वाईट स्वप्ने पडतात, त्या लोकांनी सुद्धा आपल्याबरोबर मोराचे पंख ठेवले पाहिजे. जर मोरपंख झोपेजवळ ठेवले असतील तर वाईट स्वप्न सुद्धा येत नाहीत आणि तुम्हाला भीती वाटत नाही. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.